नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जाते गज्जर तूर अवकालेली सातशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. मुरुम या ठिकाणी बघा जाते गज्जर तूर, जास्तीचा दर सात हजार तीस रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काळी तूर, जास्तीत दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे चौतीस रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर, अवकालेली सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल.